नमस्कार. आज आपण एका अशा कहाणीबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून येतेय, जिथे एक शांत क्रांती घडतीये. ही गोष्ट कुठल्या सरकारच्या किंवा मोठ्या कंपनीच्या यशाची नाहीये, तर ही आहे त्या शेतकऱ्यांची ज्यांनी ठरवलं की आपलं नशीब आपणच घडवणार. चला तर मग समजून घेऊया की हे स्वप्न प्रत्यक्षात कसं उतरलं.
माणूस म्हणतो, पैसा आला तर मी काहीतरी करेन. पैसा म्हणतो, तू काहीतरी करून दाखव तर मी येईन. आणि याच एका विचारात, याच एक ही गोष्ट फक्त बोलण्याची नाही, तर काहीतरी करून दाखवण्याची आहे, आत्मविश्वासाची आणि आत्मनिर्भरतेची.
खेड तालुक्यातल्या त्या गावामध्ये जिथे विकासाची गंगा शहरांच्या चकचकाटात कुठेतरी अडकून पडली होती. म्हणजे शहरं तर वाढत होती, पण ही खेडी मात्र काळाच्या ओघात मागेच राहत होती. जणू काही त्यांना सगळे विसरूनच गेले होते.
विचार करा, डोळ्यांसमोर हजारो हेक्टर जमीन आहे, पण ती पडीक आहे, ओसाड आहे. एकेकाळी जिथे हिरवीगार पिकं डुलत असायची, तिथे आता फक्त मोकळं माळरान दिसतंय. हे चित्र हे एका मोठ्या आणि अदृश्य संकटाचं पहिलं लक्षण होतं.
झालं असं होतं की शहरी आणि ग्रामीण विकासात एक खूप मोठी दरी निर्माण झाली होती. शहरं श्रीमंत होत होती आणि खेडी अधिकाधिक गरीब. मग साहजिकच गावातली तरुण पिढी रोजगारासाठी शहरांकडे धाव घेऊ लागली आणि गावं अक्षरशः ओस पडायला लागली.
आणि या परिस्थितीमागे ना कारणांचं एक दुष्टचक्र होतं. गरिबीमुळे कर्ज आणि कर्जामुळे अजून निराशा. त्यात आधुनिक साधनांचा अभाव, खराब रस्ते, विजेचा तर पत्ताच नाही. या सगळ्या समस्यांनी शेतकऱ्याला असं काही घेरलं होतं की त्याला सुटकेचा मार्गच दिसत नव्हता. आणि या सगळ्यात भार पडत होती ती दलालांकडून होणाऱ्या पिळवणुकीची.
जेव्हा परिस्थिती इतकी बिकट असते, तेव्हा प्रश्न तर पडणारच की यातून बाहेर पडण्याचा मार्ग तरी कोणता? कोणीतरी पुढाकार घेण्याची, एका नव्या विचाराची नितांत गरज होती.
आणि याच गरजेतून, याच प्रश्नाच्या उत्तरातून एका नव्या संकल्पनेचा जन्म झाला. धर्मनाथ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. ही शेतकऱ्यांची स्वतःची कंपनी होती, जी त्यांच्याच विकासासाठी त्यांनीच स्थापन केली होती.
या कंपनीचा उद्देशच क्रांतिकारी होता. तो म्हणजे शेतकऱ्याला फक्त जगाचा पोशिंदा न ठेवता त्याला एका उद्योजकाची ओळख मिळवून द्यायची. Gramin Azadi हे फक्त एक बोधवाक्य नव्हतं, तर ते एक ध्येय होतं. आणि केंद्र सरकारच्या एका मोठ्या योजनेमुळे या ध्येयाला चांगलेच पंख फुटले. पण फक्त कंपनी स्थापन करून तर भागत नाही, बरोबर? शेतकऱ्याला उद्योजक बनवण्याची ही जी प्रक्रिया आहे, ती प्रत्यक्षात कशी काम करते हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता बघा, हा तक्ता सगळं काही स्पष्ट करतो. डावीकडे आहे एकटा हतबल शेतकरी आणि उजवीकडे आहे एक संघटित उद्योजक. सगळ्यात मोठा फरक हा आहे की आता नफ्याचा रिमोट कंट्रोल दलालांच्या हातातून थेट शेतकऱ्यांच्या स्वतःच्या हातात आला आहे.
हा बदल घडवण्यासाठी कंपनीने एक चौफेर योजना आखली. पहिलं म्हणजे बियाण्यांपासून खतांपर्यंत सगळं काही कम. दुसरं, विकेल तेच पिकेल या मंत्रावर आधारित आधुनिक प्रशिक्षण दिलं. आणि इतकंच नाही केली आणि तो विकण्यासाठी थेट जागतिक बाजारपेठेशी जोडणी केली. म्हणजे पेरणीपासून ते विक्रीपर्यंत कंपनी प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्याच्या पाठीशी उभी राहील.
आणि हा काही छोटा मोठा प्रयत्न नाही आहे. या कंपनीने आपल्या परिसरातील तब्बल पाच हजार शेतकरी कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा संकल्प केला आहे. हा आकडाच या योजनेची भव्यता दाखवून देतो.
आणि हे फक्त एक स्वप्न नाही, तर एक ठोस उद्दिष्ट आहे. प्रत्येक सभासद कुटुंबाला दरमहा किमान पन्नास हजार रुपये उत्पन्न मिळावं यासाठी एक पक्का आराखडा तयार करण्यात आला आहे.
या एवढ्या मोठ्या योजनेचा पाया काय आहे माहीत आहे? तो आहे महिला सक्षमीकरण. इथे महिलांना फक्त मदतनीस म्हणून नाही, तर त्यांना गावाच्या अर्थव्यवस्थेचं नेतृत्व करण्याची संधी दिली जाते आहे.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पशुखाद्य उत्पादक कंपनी. ही पूर्णपणे महिला बचत जाते. बघा गंमत कशी आहे, गावातील शेतकऱ्यांकडूनच मका, सोयाबीनसारखा कच्चा माल घेतला जातो, त्यावर प्रक्रिया करून पशुखाद्य बनवलं जातं आणि ते विकण्यासाठी महिलांचंच आहे. म्हणजे पैसा गावातल्या गावात फिरतो आणि महिलांच्या हातात खरी आर्थिक ताकद येते.
आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की हा जो प्रयोग आहे तो फक्त एका गावापुरता मर्यादित आहे का? नाही. या एका छोट्याशा प्रयोगात संपूर्ण देशाच्या ग्रामीण भागाचं चित्र बदलण्याची ताकद दडलेली आहे.
या संपूर्ण योजनेचं आर्थिक तत्वज्ञान वाशेरे गावचे सरपंच संभाजीराजे कुडेकर यांच्या या एका वाक्यात दडलेलं आहे. गावाचा विकास तेव्हाच होईल जेव्हा गावातील संपत्ती गावातच राहील आणि बाहेरून नवीन संपत्ती गावात येईल. किती सोपं पण किती महत्त्वाचं वाक्य आहे.
तर आपण सुरुवातीला ज्या समस्यांबद्दल बोललो होतो, आठवते? तरुणांचं स्थलांतर, दलालांची पिळवणूक, आर्थिक शोषण, त्या प्रत्येक समस्येवर धर्मनाथ मॉडेल हे एक थेट आणि प्रभावी उत्तर आहे. हे मॉडेल हेच सिद्ध करतं की योग्य नियोजन आणि इच्छाशक्ती असेल तर प्रत्येक समस्येवर मात करता येते.
धर्मनाथ फार्मर्सची ही कहाणी आपल्याला एक मोठा आशेचा किरण दाखवते. पण खरा प्रश्न हा आहे की एका गावाचा हा यशस्वी प्रयोग संपूर्ण देशासाठी एक रोल मॉडेल ठरू शकतो का? ग्रामीण भारताच्या विकासाची हीच ती नवी दिशा असू शकते का? याचा विचार आपण सगळ्यांनी नक्कीच करायला हवा.